बुलढाण्यामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सगळे झोपलेले असताना पतीने स्वतःच्या मुलाला आणि पत्नीला संपवलं. बुलढाणा जिल्ह्यात क्राईम रेटचा आलेख वाढत चालला आहे. क्राईम घरापर्यंत येऊन पोहोचले आणि पत्नीच्या चारित्र्यावरील संशयाचं निमित्त ठरलं. त्यामध्ये निष्पाप मुलाला भरडलं गेला. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीने झोपेत असलेल्या पत्नीचा आणि फक्त 4 वर्षाच्या चिमुकल्याचा कुऱ्हाडीचे घाव घालून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. रविवारी रात्री 2 ते 3च्या सुमारास मेहकर शहरातील शिक्षक कॉलनीमध्ये ही घटना घडली. या घटनेत रुपाली राहुल मस्के वयवर्ष 30 आणि तिचा 4 वर्षाचा मुलगा रियांश राहुल मस्के याचा मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपी पती राहुल हरी म्हस्के वयवर्ष 35 यांच्या विरुद्ध मेहकर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मृतक रुपालीचे वडील भास्कर शंकर वानखेडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली. राहुल म्हस्के, त्यांची पत्नी रुपाली, मुलगा रियांश, वडील हरी गोविंद म्हस्के, आई ताराबाई हरी म्हस्के आणि आजी असे 6 जण एकाच घरात वास्तव्यास होते. रविवारी रात्री सर्वजण गाढ झोपेत असताना पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेणाऱ्या राहुलने घरात ठेवलेली कुऱ्हाड उचलून झोपेत असलेल्या रुपाली आणि रियांशच्या डोक्यावर घाव घातले. आरडाओरडा झाल्याने आरोपीची आई ताराबाई म्हस्के यांना जाग आली. त्यांनी बाहेर येत आरडाओरडा केल्यावर समोरच राहणारे संजय समाधान कळसकर यांच्यासह शेजारील नागरिकांनी तत्काळ धाव घेतली. गंभीर जखमी अवस्थेतील रुपाली यांना प्रथम मेहकर येथील रुग्णालयात, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी राहुल मस्के यांनी स्वतःचा मुलगा रियांशला घरातील आतील खोलीत कोंडून घेतले होते. संशय बळावला. नंतर शेजाऱ्यांनी दरवाजा उघडण्याचा आग्रह धरला होता. राहुलने दरवाजा उघडला. आत पाहणी केली असता रियांश गंभीर अवस्थेत आढळून आला. सर्वांनी तातडीने ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्याला मृत घोषित केले. फक्त 4 वर्षाचा निष्पाप रियांशचा कौटुंबिक कलहातून बळी गेल्याने मेहकर शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे, ठाणेदार व्यंकटेश्वर अलेवार यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. सोमवारी सकाळी अप्पर पोलीस अधीक्षक लोढा यांनीही घटनास्थळी भेट देत पाहणी केली. आरोपी राहुल मस्के याला ताब्यात घेण्यात आले असून आरोपीची मानसिक स्थिती आणि संशयाची पार्श्वभूमी तपासण्यात येत आहे.